नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. बीड पुन्हा एकदा धुमसतंय. सरपंच संतोष देशमुखच्या निर्घृण हत्येमुळे इथं वातावरण तंग झालेलं आहे. त्याचे राजकीय पडसाद स्थानिक पातळीवरही उमटले आहेत आणि नागपुरातल्या अधिवेशनातही. या प्रकरणाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या ग्रामीण राजकारणाचे आणि परस्पर नातेसंबंधांचे पदर उलगडले आहेत. त्याची चर्चा आजच्या विशेषमध्ये. मसाजोग हे मटकी पोहे खाण्यासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण, मात्र आता मटकी पोह्याच्या ऐवजी तिथं चर्चेत आलंय ते सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण. या हत्येच्या प्रकरणामुळे घडणाऱ्या राजकीय नाट्यामध्ये काही महत्त्वाची नावं आहेत. कोणती नावं आहेत ते पहा. पहिलं नाव येतं स्वाभाविकरित्या वाल्मिक कराड. वाल्मिक कराड या प्रकरणातले आरोपी आहेत. त्याच्यानंतरचं नाव आहे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे विद्यमान मंत्री आहेत. त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे सुद्धा या राजकीय नाट्यामध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणून चर्चेला आलेले आहेत. त्याचबरोबर या राजकीय नाट्यातलं पुढचं नाव आहे संदीप क्षीरसागर, हे आमदार आहेत. सुरेश धस हे आणखी एक आमदार आहेत ज्यांची चर्चा सुद्धा या राजकीय नाट्यामध्ये होते आहे. याच्या जोडीला मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचीही चर्चा आहे. आणि शेवटच्या टप्प्यातले दोन जण आपल्या समोर आहेत, ते आहेत प्रथमतः राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, आणि हे सगळं प्रकरण ज्यांच्या दरवाजामध्ये जाऊन थांबलंय ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एकूणात संतोष देशमुख प्रकरणामध्ये या सगळ्या व्यक्तींची, या सगळ्या महत्त्वाच्या घटकांची चर्चा आहे आणि याचंच विश्लेषण आता आपण टप्प्याटप्प्यानं करून घेणार आहोत. वादाच्या केंद्रस्थानापासून अगदी जवळचं नाव आहे ते वाल्मिक कराड. संतोष देशमुखच्या हत्येचा वाद चिघळल्यापासून वाल्मिक कराड फरार आहे. हे एक बीड जिल्ह्यातलं वादग्रस्त वक्तव्य आहे, वादग्रस्त व्यक्तित्व आहे. खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडवर दाखल आहे.
केजचा रॉबिनहुड अशी प्रतिमा त्यांनी स्वतःची बनवली आहे. जिल्ह्यामध्ये यंत्रणेवर दबदबा निर्माण केलाय. काही जण त्याला दहशत म्हणतात. अडीअडचणीतल्या लोकांचा पाठीराखा असा स्वतःचा परिचय वाल्मिक कराड यांना करून द्यायला आवडतं. पण या सगळ्यामध्ये जो शेवटचा आणि अत्यंत चर्चेतला मुद्दा आहे, वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा विश्वसनीय आहे, पाठीराखा आहे आणि धनंजय मुंडे यांच्यासाठी सुद्धा वाल्मिक कराड महत्वाचा आहे असं सांगितलं जातं. जसजसं या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव यायला लागलं, शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस हे सक्रिय झाले. संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये सभागृहात मुद्दा लावून धरला.
जी काही लोक मला त्या गावातले सांगत होते ते लोकांच्या सांगण्याप्रमाणे मी ते नाव घेतले आणि त्या माणसाचं नाव मी काय आता बोलणार नाही, त्या माणसाचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. आणि सहा नऊ आणि अकरा या तारखेचे जे गुन्हेगार अटक आहेत किंवा या वाल्मिक कराडचे जर मोबाईल रेकॉर्ड जर आपण बघितले आहे अध्यक्ष महोदय, तर पूर्ण गणित देसाई साहेब, पूर्ण गणित हे आपल्या लक्षात येईल अध्यक्ष महोदय.
संदीप क्षीरसागर यांचं सक्रिय होणं एक वेळेला लक्षात येऊ शकतं, पण या सगळ्याचा स्थानिक राजकारणाशी काही ना काहीतरी भाग आहे हे आपल्याला विसरता येणार नाही. आश्चर्य असं की महायुतीतला एक आमदार सुरेश धस या नात्यानं सुरेश धस हे सुद्धा संतोष देशमुख प्रकरण लावून धरतायत.
मला असं वाटतं राज्याचे कुठलेही मुख्यमंत्री नाही आणि ते तर स्वतः जवळपास दीड टर्म त्यांच्याकडे गृह खातं राहिलेलं आहे. गृह खातं अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळण्याची त्यांची हातोटी आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट त्यांना आम्ही जाऊन सांगू आणि या घटनेचा तपास छडा लागला पाहिजे. जे जे कोणी आरोपी आहेत ते आरोपी अटक झाले पाहिजेत आणि पुढे ही केस चालण्यासाठी उज्ज्वल निकम साहेबांसारखा मोठा वकील सरकारी वकील म्हणून नियुक्त करावा अशा प्रकारची सुद्धा मागणी आम्ही करणार आहोत.
महायुती सरकारच्या विरोधामध्ये महायुतीचाच एक आमदार विरोधकांच्या सोबतीनं मैदानात उतरलाय, याचा अर्थ नक्कीच काहीतरी वेगळा आहे आणि नक्कीच असं काहीतरी घडलं असणार जे महायुती सरकार यायच्या आधी घडलेलं असू शकतं. स्थानिक सूत्र पडद्यामागचं काय राजकारण सांगतायत ते पहा. संदीप क्षीरसागर हे बीड इथून उमेदवार होते.
संदीप क्षीरसागर यांच्या पराभवासाठी मुंडे बंधू भगिनींचे प्रयत्न उघडपणे झाले. एका बाजूला संदीप क्षीरसागर आहेत, दुसऱ्या बाजूला आहेत सुरेश धस. सुरेश धस हे महायुतीचे आमदार आहेत, महायुतीतले आष्टीचे आमदार आहेत आणि ते सुद्धा विरोधकांच्या मदतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये उतरलेले दिसतात. सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये उतरून एक प्रकारे मुंडे द्वयाला, अर्थातच मुंडे भाऊला भाऊंना आणि बहिणीला आव्हान दिलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सुरेश धस यांना राग का यावा, मुंडेंच्या विरोधात ते मैदानात का उतरावेत, त्याची कारणं आपल्याला पाहायची आहेत.
हे जे विष्णू चाटे अँड गँग जे आहे, ज्यांनी अतिशय निर्घृणपणे, अतिशय चुकीच्या पद्धतीने, अरे त्याला मारायचंच होतं तर गाडी खाली पटकन घालायचा, नाही तर गोळी घालायची, पण इतकं तडपण तडपण मारणारी ही केस मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिली केस झालेली आहे. आणि त्याच्या बाबतीत त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी भांडतो आहोत.
आपण आता जे पाहतोय ते आपल्या समोरचं चित्र वाल्मिक कराडचं आहे. वाल्मिक कराडचे या निमित्तानं राजकीय मंडळींशी असलेले हितसंबंध अधोरेखित होतात. वाल्मिक कराडचं एकूणच जिल्ह्यातलं प्रस्थ सुद्धा या निमित्तानं अधोरेखित होतं. पण या वाल्मिक कराडचा मुद्दा एका बाजूला आहे, सुरेश धस यांच्याबद्दल झालेलं राजकारण एका बाजूला आहे आणि ते राजकारण आपल्याला समजून घेतल्याशिवाय धस यांचा राग लक्षात येणार नाही. सुरेश धस हे आष्टीतून भाजपाचे उमेदवार होते. त्यांच्या विरोधात काय घडलंय याचा एक अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतो. धस निवडणूक लढत असताना भीमराव धोंडे सुद्धा मैदानात उतरले. भीमराव धोंडे यांनी धस यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली आणि आव्हान दिलं. पुढचा मुद्दा आहे की धस यांच्या विरोधात राष्ट्रवादीनं उमेदवार दिला. आष्टीमध्ये राष्ट्रवादीनं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बाळासाहेब आजबे यांना मैदानात उतरलं. बाळासाहेब आजबे हे आष्टीमध्ये धस यांच्या विरोधात लढले. संपूर्ण राज्यामध्ये या मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा होती आणि म्हणूनच धस यांची डोकेदुखी वाढली. आता मुंडेंच्या या राजकारणामुळे धस संतप्त आहेत.
Sandeep Kshirsagar या मविआ उमेदवाराला पराभूत करण्याच्यासाठी जे काही करण्यात आलं त्याचा एक सर्वसाधारणपणे राजकारणातला प्रघात समजू शकतो. पण दुसऱ्या बाजूला मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरेश धस यांची नाराजी आता लपलेली नाही, ती उघड आहे आणि ती उघड नाराजी घेऊनच धस या संपूर्ण प्रकरणामध्ये आत्ताच्या घडीला आपली भूमिका मांडताना दिसत आहेत. या सगळ्या राजकारणाला जी घटना कारणीभूत ठरली आहे तिचा घटनाक्रम आपल्याला लक्षात घ्यायला हवा. बीड जिल्ह्यामध्ये पवनचक्कीला सुरक्षा देण्यासाठी स्थानिक गुंड हप्ता घेत आहेत, ही गोष्ट लपून राहिलेली नाही. मसाजोग इथल्या एका कंपनीच्याकडे सहा डिसेंबरला वसुलीसाठी काही जण गेले. त्या कंपनीच्या दारावर संबंधितांना सुरक्षा रक्षक अशोक सोनावणे सोनावणे यांनी रोखलं. ज्यांना रोखलं ते वाल्मिक कराडचे समर्थक होते असं सांगितलं जात आहे. कंपनीच्या गेटवर वाद वाढल्यानं स्थानिक सरपंचाला बोलवण्यात आलं. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी वाद मिटवायचा प्रयत्न केला, मात्र वाद मिटण्याऐवजी वाढला आणि प्रकरण हातघाईवर आलं. वादातून सरपंच संतोष देशमुखनं सुदर्शन घुलेला मारहाण केली असा आरोप केला जातोय. त्याचाच राग मनामध्ये बाळगून नऊ डिसेंबरला दुपारी सरपंच देशमुख यांना स्थानिक टोल नाक्यावरून अपहृत केलं गेलं, म्हणजे त्यांचं अपहरण केलं गेलं. अमानुष मारहाण करून देशमुख यांना कळंब शिवार इथं फेकून दिलं गेलं. जबरी मारहाण झाल्यानं सरपंच देशमुख यांचा मृत्यू झालाय. घटना घडत असताना पोलीस बघ्याच्या भूमिकेत असल्याचा आरोप आहे आणि हाच मुद्दा आता कळीचाही ठरतोय. दुसऱ्या बाजूला सरपंच देशमुख यांच्या शवविच्छेदनाचा अहवाल आलाय. हा तपशील आपल्या डोळ्यासमोर आहे आणि तो आपल्याला लक्षात घ्यायला हवा. या तपशिलामध्ये अतिशय स्पष्टपणे मृत्यूचं कारण दिलं गेलेलं आहे आणि त्यात जबरी मारहाण हा मुद्दा ठळकपणे समोर येतो.
संतोष देशमुखच्या हत्येमध्ये ज्यांची नावं येत आहेत ते सगळे राजकीय सल्लागार आहेत. ज्या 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 लोकांची नावं समोर येत आहेत ते तिथल्या एका मोठ्या राजकीय नेत्याचे जवळचे आहेत. हे आता लपून राहिलेलं नाही. कोण कोणाचे कोणाला झाले, कोणी कोणाला फोन केले, हे सगळं बाहेर येत आहे. ह्याच्यावरती एखादी एस I T लावावी आणि सरकारने ट्रान्सपरन्सी दाखवावी, सरकारने पारदर्शकता दाखवावी.
हे सगळं घडल्यावर महायुतीतले आणखी एक आमदार प्रकाश सोळंके पण मुंडे बंधू आणि मुंडे भगिनीच्या विरोधामध्ये सक्रिय झाले आहेत. आमदार सोळंके यांनी संतोष देशमुखच्या परिवारासाठी मदत निधी उभारायला पुढाकार घेतला. असं सांगितलं जात आहे की आतापर्यंत सुमारे पन्नास लाख रुपयांचा निधी कुटुंबाला मिळवून देण्यात आलाय आणि तशी चर्चा गावात आहे.
मी इथं जमलेल्या सर्व बंधू भगिनींना आणि विशेषतः सर्व व्यापारी वर्ग असतील, इतर व्यावसायिक असतील, सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की आपापल्या परीनं जास्तीत जास्त जेवढी मदत देता येईल तेवढी आपण या निमित्तानं द्यावी, एवढीच विनंती करतो आणि मदत फेरीला आपण सुरुवात करूया असं आवाहन करतो.
हे प्रकरण जसजसं वाल्मिक कराडच्या भोवती अधिकाधिक गुंतत जात आहे आणि दुसऱ्या बाजूला हेच प्रकरण जेवढ्या मोठ्या पद्धतीनं धनंजय मुंडेंच्याही भोवती फिरतंय हे लक्षात येताच मुंडेंनी आता सावध भूमिका घेतलेली आहे.
अतिशय घाणेरड्या घटनेमध्ये माझा संबंध लावणं म्हणजे यांना कुठेतरी या बाबतीत राजकारण आणायचं आहे. आदरणीय मुख्यमंत्री स्वतः यावरती ही घटना का झाली, कशी झाली, याला काय कारण आहे, कोण जिम्मेदार आहे, आतापर्यंत काय चौकशी झाली आहे, किती आरोपी अटक झालेत, किती आरोपी अटक व्हायचे राहिलेत, याबाबतचा सविस्तर शासनाकडून जबाबदारीपूर्वक आदरणीय मुख्यमंत्री महोदय निवेदन करणार आहे. तोपर्यंत आपण थांबावं.
एकीकडे बीडमधील स्थानिक राजकारणामध्ये मुंडे बंधू भगिनींच्या विरोधामध्ये मराठा आमदार एकवटले असताना मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनीही या वादात उडी घेतली आहे.
नाही, याच्यामध्ये जे जे असतील जे जे असतील नुसते एकच नाही, मग त्याच्यात कुणी पण असू दे, नेतेन फेतेन कोणी पण असू दे, त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत त्या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करून तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डांबावं लागणार आहे. आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाहीत, कारण तो आमचा पण भाऊ आहे. ह्यो रास्ता रोको नाही, न्यायाची प्रक्रिया आहे. हे लोक सकाळपासून संयमानं बसली आहेत, म्हणजे शांततेत आहे मराठा. आणि महाराष्ट्रातही संदेश फिरायला लागलाय. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, संयम धरायचा आहे सगळ्यांनी, शांत राहायचं आहे, न्याय शंभर टक्के मिळणार आहे. एस पी साहेब हे सगळेजण काम चांगलं करतायत, ते न्याय देतील, या मागण्यांच्या सगळ्या न्याय मिळेल. आणि माझी इच्छा आहे की सरकारनं आणि मुख्यमंत्र्यानं आपल्यामार्फत तातडीनं हा विषय ताबडतोब हाताळा, कारण हे मर्डर झालाय, ही काय रास्ता रोको नाही एखाद्या मागणीसाठी. तुम्ही संवेदनशील असाल तर हे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी हाताळा.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठलाही इतर रंग येऊ नये याच्यासाठी देशमुख कुटुंबानं अत्यंत समंजस भूमिका घेतलेली आहे.
इथं जातीवादाचा काही विषय नाही. ज्या ब- मुलाचे भांडण झालं ते तो दलित आहे. आणि मी तुम्हाला सकाळी पण एक सांगितलं होतं की ज्या जातीचा जे मुख्य आरोपी आहे, जो ज्या जातीचा आहे त्याच जातीचा अं, व्यक्ती, त्याचं पूर्ण कुटुंब माझी शेती वाहतात बावीस वर्षापासून. त्याच्यामुळे जातीवादाचा काही संबंधच येत नाही इथं. पण जे जे ते लोक आहेत जे ते लोक आहेत त्यांना जर वाटत असेल की ह्या जातीवाद आहे तर ते जातीवादी असतील, म्हणजे त्या जातीची ते पाठराखण करत असतील.
मी त्या लेकराचा जीव गेला याच्याबद्दल दुःख व्यक्त करते. मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलले, मी स्वतः एस पींना बोलले आणि मी सांगितलं की याच्यामध्ये जोही कोणी दोषी असेल, जो खरा दोषी असेल, ज्यांनी खरंच याच्यामध्ये काम ह्या लेकराचा जीव घेतलाय त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे, हा माझा आग्रह. आज मी त्या लेकराला श्रद्धांजली वाहते.
हे सगळं प्रकरण घडत असताना आता ते येऊन थांबलंय राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांच्या दरबारात. त्याची कारणं लक्षात घ्या. सध्या बीड धुमसतंय. फरार वाल्मिकला अटक करण्याची मागणी जोर धरतीये आणि ती सर्व बाजूंनी होते आहे. मुख्यमंत्र्यांच्याकडून तातडीनं हस्तक्षेपाची मागणी सुद्धा या प्रकरणात आहेच. अधिवेशनामध्ये अपेक्षित कारवाई न झाल्यास मोर्चा काढायची तयारी सुद्धा केली जातीये. या आंदोलनाच्यासाठी निधी गोळा केला जातोय आणि त्यात जवळपास एकरी शंभर रुपये अशी वर्गणी घेतली जातीये. राष्ट्रवादीच्या नेतृत्वानं पक्ष पातळीवर हा विषय हाताळायला हवा अशी अपेक्षा सुद्धा आहे.
बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे, अतिशय निघृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलं आहे. तीन आरोपी सापडले आहेत, चार आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. Special S I T constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत.
विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.